भाऊ, शिरसोली शिरसोली ग्रामस्थाच्या वतीने या ठिकाणी नागरी सत्कार करण्यात आलेला आहे पहिल्यांदाच तुमचा.
बारी पंच मंडळाच्या वतीनं आणि गावकऱ्यांच्या वतीनं हा सत्कार करण्यात आला आणि मला तरी असं वाटतं की बरेच सत्कार झाले, पण हा सत्कार अगदी अभूतपूर्व होता आणि त्याच्यामध्ये बारी पंच मंडळाने तर सहभाग घेतलाच, पण पूर्ण गावाच्या वेगळ्या वेगळ्या समाजाने सुद्धा या ठिकाणी सत्कार केला. आणि मला तरी असं वाटतं की या ऋणामध्ये राहून त्यांची कामं करण्याची जबाबदारी आता त्यांनी माझ्यावर टाकलेली आहे आणि मला खात्री आहे की जी कामं ते मला सांगतील त्याच्यातून बहुतांशी कामं पूर्ण करण्याचं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
भाऊ, संभाजीनगरचे जे औरंगजेबाचं हे आहे ते हटवण्याचा इशारा बजरंग दलाने दिलेला आहे, कबर हटवण्याचा इशारा.
हे बघा, बजरंग दलाचा हा त्यांचा स्वतःचा निर्णय आणि त्याच्यावर निश्चितपणाने आमचं सरकार विचार करेल. शेवटी या गोष्टीचा विचार करण्याची जबाबदारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघं जण घेतील, पण जे निर्णय ते घेतील त्याच्या मागे आम्ही उभे राहू.
भाऊ, जयंत पाटील नाराज नाहीये असं ते म्हणतात की मला बाहेर निघायची संधी मिळत नाहीये, मी नाराज नसताना.
नाही, जयंत पाटील हे आमच्याकडे येतील.